मित्रांनो नमस्कार. माझं नाव अतुल ठाकूर. तुम्ही बघत आहात Atul Thakur Life catalyst हा चॅनल. माझा या व्हिडिओमधून उद्देश हाच आहे की लघु मध्यम उद्योजक आणि व्यापारी यांचे दैनंदिन जीवनात येणारे त्यांचे प्रॉब्लेम्स बिझनेसचे आमच्या ट्रेनिंग एक्सपिरियन्समधून जर सोडवता आले तर ते सोडवावे. या व्हिडिओमध्ये मला एक एक छोटासा प्रॉब्लेम ॲड्रेस करायचा आहे जो ट्रेनिंगमध्ये ऐकायला मिळतो. तो म्हणजे एम्प्लॉई सिलेक्शन हे मुळात बऱ्याच जणांचं चुकत असतं आणि ते त्याच त्याच मेथडॉलॉजीनी एम्प्लॉई घ्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे तुमचं जर ऑर्गनायझेशन हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट झालं असेल तर तुम्ही समजून घ्यायचं. ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे काय, लोक येतात, आल्यानंतर ते काम शिकतात आणि थोड्या दिवसांनी निघून जातात. याला मी म्हणतो ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट का होतं? कारण सिलेक्शन ऑफ एम्प्लॉई हे करेक्ट झालेलं नसतं किंवा एम्प्लॉईच्या स्ट्रॅटेजीज आपल्याला माहीत नसतात. मुळामध्ये तुम्ही माझ्या एक्सपिरियन्समध्ये मी जेव्हा जेव्हा पार्टिसिपंटना विचारतो की how do you select employees, तुम्ही कुठल्या क्रायटेरियावर सिलेक्ट करता, तर ते संभ्रमात असतात. त्यांना स्वतःला माहीत नसतं की नेमकं सिलेक्शनचा क्रायटेरिया काय, कारण त्यांनी काहीच लिहिलेलं नसतं. First thing that I ask them is की तुम्हाला जो एम्प्लॉई घ्यायचा आहे त्याचं तुम्ही पहिले जॉब डिस्क्रिप्शन लिहून काढा. त्यांनी काय करणं आवश्यक आहे, काय अपेक्षित आहे हे पहिले तुम्हाला माहिती असलं पाहिजे. से फॉर एक्झाम्पल एखादा सेल्सचा व्यक्ती असेल, अकाउंट्सचा व्यक्ती असेल, तर त्याचं जॉब डिस्क्रिप्शन तुम्ही जर लिहून काढलं तर you can ask the correct questions in interview. Whereas आपल्याकडच्या इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न काय होतात, एक मुळात इंटरव्ह्यू ज्यांना घेता येत नाही असे लोक इंटरव्ह्यू घेत असतात. ते इंटरव्ह्यू काय घेतात, नॉर्मल, जनरल, अतिशय युजलेस प्रश्न विचारतात ज्याचा आणि काम करण्याचा काही संबंध नसतो. आणि ऑलरेडी त्यांनी मन बनवलेलं असतं की याला तर घ्यायचंच आहे काहीतरी करून, कारण गरज असते, खूप गळ्यापर्यंत आलेलं असतं. एम्प्लॉईज आपल्याच कुठल्या तरी एखाद्या एम्प्लॉईला सांगितलेलं असतं माणसं घेऊन ये. त्यामुळे ते जे प्रश्न विचारले जातात ना, ते प्रश्न हे जॉब डिस्क्रिप्शनशी रिलेटेड नसतातच. त्याला घेता कसं घेईल, कुठली स्ट्रॅटेजी लावून त्याला घेता येईल याच्याविषयी प्रश्न विचारले जातात. ते प्रश्न कामाशी रिलेटेड नसतात. त्यामुळे first thing that you must do is तुम्हाला स्वतःला हे माहिती असलं पाहिजे की हा एम्प्लॉई मी जर घेतोय आणि याला मी एवढी सॅलरी अलोकेट करतोय तर what is the work that I am expecting him to do or her to do. त्यांनी काय काय काम करणं आवश्यक आहे किंवा किती काम केलं तर मला हा एम्प्लॉई प्रॉफिटेबल असेल हे पहिले तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, लिहून काढलं पाहिजे. Then you must ask a specific question त्या कामाशी रिलेटेड त्या एम्प्लॉईला. त्याला ते जर येत असेल किंवा नसेल येत आणि शिकण्याची इच्छा असेल तरच तो तुमच्या कामाचा आहे.
नाहीतर कोणीतरी नोकरीची गरज आहे म्हणून तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे गरज असते म्हणून तुम्ही त्याला घेऊन टाकता आणि तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट बनवून टाकता. बरं, दुसरी चूक काय करतात बरेचसे जण? आहे ते एम्प्लॉईला सांगतात, अरे कोणाला तरी घेऊन ये ना, आपल्याला गरज आहे. तो आणत असताना त्याच्या बुद्धीनुसार आणि त्याचा ऐकणारा एखादा माणूस घेऊन येतो आणि तो तुमच्यासाठी घेतला त्यावेळेस बेस्ट एम्प्लॉई असतो, काही दिवसात वर्स्ट एम्प्लॉई असतो, तुम्ही त्याला काढून टाकता and you keep on losing money. त्यामुळे मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या टीमला जर खऱ्या अर्थाने बिल्ड करायचं असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल you are not expert of taking interviews, hire a person who can do that on your behalf. त्यांना त्याचं काम करू द्या, let the expert do it. तुम्हीच सगळी कामं करत बसू नका. तुम्हाला जर जमत नसेल तर बिलकुल कमी करू नका. म्हणजे मी एका माझ्या मित्राकडे बसलो होतो आणि he was taking interview. He asked three questions. First question was, घरी कोण कोण असतं, किती पगार पाहिजे आणि कधीपासून जॉईन होणार. मी हे सगळं आणि सगळा इंटरव्ह्यू संपल्यानंतर I asked हिम की याचा आणि तुझ्या काम करण्याचा काय संबंध? He could not answer. He said की मला उद्यापासून माणूस पाहिजे, जो आला तो घ्यावाच लागणार. म्हटलं, what guarantee he will work from tomorrow? थोडं नाही, पण माणूस तर घ्यावा लागेल. म्हटलं, is it a correct way of employing people? या पद्धतीने घेतलेले लोक तुम्हाला तुमचा पगार खाणार आहेत पहिल्या दिवशीपासून, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे first thing is you must know तुम्हाला काम काय करून घ्यायचं आहे. Second thing, you must ask correct questions. And third thing, त्याची कमिटमेंट आहे का ते करण्याची हे बघायला हवं. कारण एम्प्लॉयमेंट is a agreement. तुम्ही पगार देणार आहात, त्यांनी काम केलं पाहिजे. हे ॲग्रीमेंट तुम्हाला त्याच्याशी पहिल्याच दिवशी इंटरव्ह्यूमध्ये बोलून घ्यावं लागेल. अन्यथा तुमच्याकडे अशी लोकं जमा होतील, it's like अ गॅरेजला लागलेल्या गाड्या ज्या असतात ना, ज्या खराब झालेल्या गाड्या आपल्याकडे जमा, तिथं गॅरेजवाला जमा करतो आणि he keeps on repairing them. You will keep on collecting people ज्यांना रिपेअर करत बसाल. थोडी गाडी जशी गाडी रिपेअर झाल्यावर जशी गा गॅरेजला थांबत नाही, तसं तुमच्याकडे थोडं काम शिकलेला माणूस गॅरेजच्या बाहेर जाईल, निघून जाईल. सो तुमची एम्प्लॉयमेंट एजन्सी बनून जाईल. You will keep on hiring people, training them and allowing them to join some other organization. मित्रांनो, unless you have strategy, unless you have written down procedure, unless you have job description for each and every employee that you are going to hire, you are not doing justice to your business. तुम्ही तुमच्या बिझनेससोबत इनजस्टिस करत आहात. सो माझ्या ह्या व्हिडिओतून तुम्हाला हेच आव्हान आहे, तुमच्याकडे जे आहे ती लोकं आणि तुमच्याकडे जे येणारे लोकं आहेत, प्रत्येकाचं जॉब डिस्क्रिप्शन लिहून काढा. तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, तुम्हाला म्हणजे तुमच्या ऑर्गनायझेशनला काय अपेक्षित आहे, ते सगळं लिहून काढा आणि ती येणारीच माणसं तुमच्याकडे नेमा. अन्यथा जी माणसं आहेत ती रिपेअर व्हायला आलेल्या गाड्यांसारखे जमा होतील.
रिपेअर होतील, दुसरीकडे जाऊन काम करतील, तुमच्या काहीच कामाचे नसतील. विचार करून बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.